नमस्कार मैत्रिणींनो, व्हिडिओ खूप दिवसापासून शूट केलेला होता, पण व्हिडिओला एडिट करायला किंवा व्हॉइस द्यायला वेळच भेटत नव्हतं. मी आज व्हिडिओ एडिट करून व्हॉइस देत होते. तर हे व्हिडिओ टाकून पण झाले आपले चार पा चार पाच दिवस झालेले आहेत. तर त्याच्यानंतरचा हा सेकंड व्हिडिओ आहे, ज्या दिवशी त्या मुलीच्या लग्नाला गेले होते त्याच्यात मोती वगैरे अटॅच करायचे राहिलेले होते, की त्याच्या आधीचाच आहे हे. मला वेळ भेटला नव्हता तर मी नाही केलेला आहे. तर आता हे सध्या माझ्या मुलीला दाखवत होते कशा प्रकारे लावायचे आहेत ते. खूप जास्त गडबड होती तर त्याच्यामुळं ती मुलगी करत होती नसता तिला अभ्यास, आणि ती ती ट्युशनमध्ये वगैरे परेशान असते. हाताखालचे कारागीर पण सर्व को माझी भाऊजाई होती ती तिच्या मामाकडे गेली होती आणि तिच्या मामाची तब्येत ठीक नव्हती म्हणून तिकडे गेली पाहायला. जे दुसरे आहेत पिको फॉलवाल्या ताई आणि ते त्यांचं पण येणं झालं नाही, त्यांच्या तिकडे पण लग्न होते. तर मलाच हे सर्व ॲडजस्ट करावं लागलं. तर मी एक दिवस आधी नऊवारी आणि घागरा ब्लाऊज हे पूर्ण स्टिच केलेला, याच्या आधीचा व्हिडिओ टाकलेला आहे. सेकंड आता त्याच्यामध्ये हे ब्लाऊज आपला राहिलेला होता ते परत हे नवरीचे ब्लाउजेस वगैरे आहेत असे म्हणत म्हणत जे क्लायंटचे होते ते राहिलेले होते. हे आहेत तीन एकाच कस्टमरचे ड्रेसेस आहेत. ते कस्टमर खूप दिवस झालेले आहेत टाकून, त्यांचे दोन दिवस लेट झालेले आहेत ड्रेसेस. तर हे ड्रेस मी एकावर एक दोन ठेवलेले आहेत, दोन ड्रेसेसचे अस्तर. तर ह्याचे आपल्याला मेन फॅब्रिकवर आता कटिंग करायचे आहे. मी आधी अस्तर कट करून घेतले, मग सेंटर पार्ट काढून हे ड्रेसमध्ये कट करून घेतले. परत ह्याचा याच्यातला एक ड्रेस राहिलेला आहे, त्याचा अस्तर नव्हता. तर हे दोन आधी ड्रेस कट करून घेतले, त्याच्यानंतर हा तिसरा ड्रेस राहिलेला आहे कट करायचा. तर हे लवकरात लवकर ड्रेसेस मी कट करून घेतले. रात्री एक तास लागला सहसा ह्या ड्रेसेस कट करायला. तीन ड्रेसेस कट केले. मला दुसऱ्या दिवशी दोन वाजेपर्यंत द्यायचं होतं. हे रात्री नऊ ते दहा वाजताचा व्हिडिओ आहे. नऊ दहा वाजताचा स्वयंपाक वगैरे केले. स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर लेकराला जेव्हा म्हणजे थोड्या वेळानं म्हणले होते. तर रविवार होता दुसऱ्या दिवशी, तर सकाळी थोडं लेट पण लेकरं उठलं तर चालते म्हणून लेकरं पण बसल्या होत्या. तर हे ड्रेसेस वगैरे सर्व मेजरमेंट वगैरे घेऊन कटिंग वगैरे करून घेतले. असे ड्रेसेस वगैरे सिंपल गळ्याचे वगैरे असलं का लवकरात लवकर कटिंग होते. जर ह्याच्यामध्ये जर काही डिझाईन वगैरे असली, वेगळं काही करा, तर त्या हिशोबाने आपल्याला व्यवस्थित पाहावं लागतं. तरी पण याच्यामध्ये दोन सलवार आहेत आणि एक स्ट्रेट प्लाझो आहे.
तर याच्यामधला मी सर्वात आधी ग्रे कलरचा मेन फॅब्रिकवर कट करून घेत आहे. आधी तर अस्तर कट करून घेतले, स्लीव्ज वगैरे सर्व याच्यामध्ये व्यवस्थित झालेला आहे. माप लहान लहान म्हणलं तर बारीक माप होता, तर त्याच्यामध्ये सर्व ॲडजस्ट झालेलं आहे. जर जाड माप राहिलं असलं तर ॲडजस्ट झालं नसतं, बाही वगैरे नंतर बघूनच काढावं लागले असते. फ्रंट साईडमध्ये आता आपली बाही वगैरे निघली आणि बॅक साईडमध्ये सर्व झालेलं आहे, बॅक आणि फ्रंटमध्ये. आता हे आपल्याला सलवार कट करायची आहे. याच्यामध्ये ह्याचा ब्रॉडनेस बघा किती कमी आहे. ह्याचा ब्रॉडनेस कमी असल्यावर आपल्याला घेरा किती कमी ॲडजस्ट करायला अवघड जातं. आता मी सर्वात आधी सहा इंच वरच्या साईडला बॉटम नेफ्याला सोडून बॉटम वगैरे टाकून घेतले. आता राहिलेला आहे ते, आता त्याचा घेर कमी होत आहे त्याच्यासाठी मी आता याचा सेंटर पार्ट काढला. सेंटर पार्ट काढून हे जेवढा पण आता एक्स्ट्रा फॅब्रिक आहे मी तिकडल्या साईडला ठेवून ॲडजस्ट करून घेते. आता ह्याच्यात नेफा होते का नाही पाहत होते. सेम कलर असला तर आपला ॲडजस्ट होते. आता याच्यामध्ये कसा तरी नेफा ॲडजस्ट होते म्हणून हे जे एक्स्ट्रा पार्ट आहे ते वरच्या साईडला ठेवले तर आपला थोडा घेरा वाढलेला आहे. अशा प्रकारे बघा, थोडंसं नाही झालं तरी क्लायंटचे हे अशा प्रकारे ॲडजस्ट करून कटिंग करावं लागतं. आता हे जॉईंट वगैरे देऊन ह्याचा घेरा वगैरे मी नंतर हे अटॅच करून वाढून घेते. आता नेफा राहिलेला आहे, नेफा फक्त एक्स्ट्रा जे पण आहे ते भाग पाहून बघून कट करून ठेवलेला आहे, कितीमध्ये होणार आहे ते. आता हे दोन नंतर शिवता वेळेस मी नेफा पाहून अटॅच करून घेते. आता त्याच्यामध्ये झालं नेफ्याचं वगैरे पण ॲडजस्ट होऊन जातं. जेवढं पण काम केले तेवढं कमीच आहे हे टेलर लोकायला. दिवसभरही काम केले तर सरत नाही ना रात्री पण केले तर सरत नाही. आता हे जसं सीझन असते तसं अशीच घाई असते, कितीही काम केलं तर उरकत नाही. आता एक ह्याच्यामध्ये बघा ह्या ड्रेसचं काय सांगते. आता ह्या ड्रेसचं अस्तर नव्हतं, ह्या ड्रेसचं अस्तर नव्हतं. मी सकाळी मिस्टरांना सांगितलेलं आहे, सकाळी त्यांनी अस्तर आणून दिले. आणि हे जेवढे मी कट केलेले आहेत ना ते सर्व राहिले बाजूला. जे नंतर आला ड्रेस अस्तर त्याचीच आपले मेन कटिंग बी स्टिचिंग लवकर झालेली आहे त्याची. हे याच्यानंतर मी ते तुम्हाला दाखवते. आता हे रात्री मी सर्व कट करून झोपलेले होते, कट करून जेवण वगैरे करून सर्व झालेलं होतं. आता याच्यामध्ये हे स्लीव्स काढत होते.
एकतर चॉक पण बार बार हरवत राहतं, चॉकला पण पाहत पाहत पाहतच कटिंग करावं लागते. आता हे फ्रंटचं मी शेप कशालाच दिले नव्हते, त्या आधीच्या याला सुळसुळ कापड आहे म्हणून. ह्याचा आता फ्र ठीक आहे कापड म्हणून याचा फ्रंटचा पण पार्ट कट केलेला आहे. आता याच्यामध्ये नेफा आपल्याला कट करायचा आहे. नेफा मी नंतर ॲडजस्ट करून घेते. आता याचा पण घेरा बघा, याचा पण थोडं कमीच आहे. तर याचा बॉटम वगैरे काढून मी सहा इंच वर ठेवून ह्याची पण सलवारच आहे, ह्याची पण सलवारच कटिंग करून घेते. याच्यामध्ये जास्त घेरा ॲडजस्ट झाला नाही आहे, तर जेवढं होईल तेवढं मी ॲडजस्ट केले याच्यामध्ये. याची लांबी कमी होती, रुंदी पण ठीक ठीकच होती. आता त्याच्यामध्ये आता जेवढा आहे तेवढा मी फॅब्रिक ठेवून वरच्या साईडला बघा अशा प्रकारे हे अटॅच करून ह्याची पण जॉईंट काढून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कळीची पण एक सलवार असते आणि हे नॉर्मल एक सलवार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील तशा प्रकारे तर कमेंट करा करा. कळीची पॅन्ट किंवा ह्याची नॉर्मल सलवार हे दोन्ही पण मी तुम्हाला डिटेलमध्ये त्याचा व्हिडिओ टाकते. आता ह्या ह्या व्हिडिओमध्ये बघा मी स्पीडमध्ये केलेला आहे. तीन ड्रेसेस होते, मी लवकर कटिंग करत होते, मला का दाखवायला वेळ नव्हता म्हणून मी लवकर लवकर आपल्या हिशोबाने कट केले. आता ह्याच्यामध्ये आहेत काच, छोटे छोटे राऊंड राऊंड काचेस आहेत. तर आपली कैची खराब होती म्हणून मी एक कैची त्याच्यासाठी ठेवलेली आहे एक्स्ट्रा. जे पण असे काही आलेले असतात ते मी त्या कैचीने कट करते, स्टोन वगैरे. आणि नॉर्मल आहे ते आपल्या नॉर्मल एक कैची ठेवलेली आहे त्याच्यासोबत. आणि स्टिचिंगसाठी दोन कैची ठेवलेली आहे. समजा ह्याच्यातली ही एक आहे जी मी कटिंग करते ते मी साईडलाच ठेवते एकवाली. अशी काच कुठं कुंदन वगैरे असलं तर कटिंगमध्ये जातेत म्हणून ती एक तर एक्स्ट्रा त्याच्यासाठीच ठेवलेली आहे. आणि दोन कैची आता हे एक जे आहे कुंदन वगैरे ते एक धागे वगैरे कट करण्यासाठी काय होत नाही, ॲडजस्ट होतं. आणि एक आहे ती चांगली आहे. असे तीन कात्री माझ्याजवळ ठेवलेले आहेत. परत एवढी असून परेशानी होती म्हणून तीन ठेवलेले होते. आता ह्याच्या आर्मोलमध्ये जॉईंट लागतं, आता आर्मोलमध्ये जॉईंट लागते म्हणून मी तशीच ठेवलेले आहे. सकाळचे बघा आता साडेदहा वाजलेले आहेत. रात्री मी तेवढी कटिंग वगैरे करून जेवण वगैरे करून झोपले होते. हा सकाळी साडेदहाचा व्हिडिओ आहे. साडेदहाच्या आधी लेकरं उठण्याच्या आधी मी इकडे बसून हे सलवार रेडी केले. सर्व सलवार रेडी केल्यानंतर ते धागा लावलेला होता. मिस्टर उठल्यानंतर त्यांनी अस्तर आणून दिले की लगेच ते केले.
मग हे प्लाझो केले. आंघोळीच्या आधीच हे एवढं झालेलं आहे. आंघोळ वगैरे करून आले, स्वयंपाक वगैरे करून घेतला. आता जेवण राहिलेलं आहे. आता हे मी सर्व चिपकवून वगैरे घेते. बघा, सकाळी सकाळी मी इकडे बसून स्टिच केले होते. ह्याला चिपकवून जर घेतलं, मी ग्लू लावून हे असं चिपकवून घेते. आधी तर प्रेस करते, हे अशा प्रकारे ग्लू लावते आणि त्याच्यावरती असं मेन फॅब्रिक जे पण आहे उलटा सोयसा ठेवून एक्स्ट्रा राहिलेलं हे आहे ते वरच्या साईडला चिटकवून आपण प्रेस करून घेतलं. जे पण एक्स्ट्रा आहे ते कट करता येतं. आणि ह्याच्यामध्ये जे झोळ वगैरे येतात, आपण शिलाई मारल्यानं सहसा तुम्ही पहा पहा झोळ वगैरे येतात. आता ह्याच्यामध्ये झोळ येत नाहीत, काही नाही, ते व्यवस्थित जिकडल्या तिकडं कपडा पण व्यवस्थित ॲड ॲडजस्ट होतो. आता इथं आमच्या शेजारी लेकरं भरपूर आहेत. आता सुट्ट्या आहे, लेकरं सर्व आमच्या इथंच येतात खेळायला. तर हे आहे समोरल्या ताईची मुलगी आहे आणि बाजूला बाजूची एक मुलगी आहे, तिला कट करायला एक्स्ट्राचं खूप आवडतं. ती आता एक्स्ट्राचं जे पण पार्ट आहे ते कट करण्यासाठी ती तिथे खाली बसलेली आहे, कटिंग करून देऊ का काकू म्हणून. आता ह्याच्यामध्ये राहिलेलं आहे आता गळ्याचे कॅनव्हासचे भाग काढायला. एक तर ड्रेस झालेला आहे. मी असं कॅनव्हास एकाच वेळेस आणून घेते. कॅनव्हास एकाच वेळेस मला चार ते पाच महिने असं जातं. आता हे दोन ड्रेसेसचे आपल्याला गळे कट करायचे होते. तर फ्रंट आणि बॅकचे मी दोन्ही एकावर एक ठेवून कट केलेले आहेत. नॉर्मलच आहेत हे गळे. नॉर्मल गळे राऊंड राऊंडच करायचे होते. हे बघा, ही छोटी ती आहे शेंद्री जे ड्रेस घातलेला आहे ती कट करत आहे एक्स्ट्राचं जे पण फॅब्रिक आहे ते. आता जे हे बघा, मी हे दुसरं असं कट करून घेत आहे दोन ड्रेसेसचे, दोन ड्रेसेसचे आणि दोन एकच वेळेस मी दोन दोन धरून कट केलेले आहेत. तिथे माझी मुलगी जेवण करत आहे. ले मुली लेकराला वेळ होते म्हणून लेकराला जेवण करायला सांगितलेले आहे. आता याच्यामध्ये बघा, हे जेवढी आपली विड्थ आहे याच्यामध्ये पाच इंचाची विड्थ आहे तेवढीच आपल्याला ठेवून इथे प्रेस करून घ्यायचे. नसता गळा आपला किती पण ठेवला मार्क असं ठेवला न चिपकवला असा नसतं, बीसमधला गॅप पण तेवढाच ठेवावं लागतं. तर हे बॅक आणि फ्रंटचं मी लिहून ठेवले त्याच्यावरती. अर्ध्याच इंचाचा फरक आहे, नसता फ्रंटचं बॅक बॅकला फ्रंट असं होऊ नये म्हणून ह्याच्यावर आधीच मी कॅनव्हासवर लिहून ठेवलेलं आहे फ्रंटचा कोणता आहे बॅकचा. तर अशा प्रकारे हे चारही झालेले आहेत गळे पण चिपकून. लवकरात लवकर काम करण्यासाठी असं आपल्याला सर्व व्यवस्थित करून घ्यावं लागतं.
आता याच्यामध्ये बघा गळे पण मी नॉचेस मारून पण घेतलेले आहे. आता हे जे पण आहे एक्स्ट्रा ते कट करून लगेच मी स्टिचिंगसाठी बसलेले आहे. लेकरं कट करण्यासाठी घेतले होते बाजूची मुलगी, पण ती थोडंसं केली आणि राहू दिली. आता याच्यामध्ये बघा नॉचेस मारलेले आहेत दोन्ही शोल्डरच्या साईडला. नॉचेस आधी आपण सर्व करून ठेवलं का शिवण्यासाठी पण इझी जातं. गळ्याच्या साईडला नॉच केलेला आहे, सेंटर पॉईंट काढलेला आहे, मेन फॅब्रिकचा पण आणि कॅनव्हासचा पण. तर तशा प्रकारे जर केलेला असलं तर आपल्याला स्टिचिंगला सोपं जातं. आता ह्याच्यामध्ये हे बघा हे कट करायचं राहिलं होतं, इथे आहेत बघा नॉच, तुम्हाला बघू शकता. आता याच्यामध्ये हे फ्रंट आणि बॅकचं आपलं रेडी झालेलं आहे. आता हे गळ्याचं मी पूर्ण घ्यावं म्हणलं होतं, पण विड्थमध्ये खूप असा ब्रॉडनेस होता म्हणून ह्याचा मी साधाच घेतलेला आहे. तर ह्या अशा प्रकारे हे फ्रंट साईडचा पण गळा रेडी झालेला आहे. आता हे फिनिशिंगने आपल्याला शोल्डर जोडायचे आहे. तर फ्रंट साईडचा मी गळा रेडी केला, बॅक साईडचा नाही केला. बॅक साईडचा आपल्याला त्याच्यावरती फोल्ड करून मी घेतलेला आहे. त्या बॅक बॅक साईडचा राऊंड जे पण आता स्टिच मारायची राहिलेली होती ती आता याच्यावर स्टिच मारून घेते. बाकी आपल्याला तिथे तुरपई करायची आहे गळ्याला, मधल्या साईडला जे कॅनव्हास आहे तिकडे. आता याच्यामध्ये खालच्या मधल्या साईडला जे अस्तर होतं ना ते एक एक आता सिंगल राहिलेला ते फोल्ड करून घेतलेला आहे. बाकी आता खूप जास्त व्हिडिओ लाँग होते म्हणून मी का पूर्ण घेतलेला नव्हता व्हिडिओ, जेवढा आपल्याला लावला होता आणि ठीक वाटेल तेव्हा मी स्टॉप केलेला आहे. आता हे स्लीव्सला नॉर्मलच फोल्डिंग होती, फोल्डिंग केलेली आहे. पाहू शकता कशा प्रकारे मी स्टिच करत आहे. असं स्पीडमध्ये स्टिच करण्यासाठी असं आपल्याला व्यवस्थितपणे असं स्टिच करावं लागतं. आता याच्यामध्ये आता आर्मोलचा आपल्याला शेप दिलेला नव्हता, आता आर्मोलचा शेप द्यायचा आहे. बॅक आणि फ्रंट एकावर एक ठेवला आणि बघा फ्रंटचा पण मी शेप दिलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला फ्रंट कळण्यासाठी आपल्याला तुम्ही असं चुकीचं असं नॉर्मल पण एखादी काही खून करून ठेवू शकता किंवा मग असं एफ मार्किंग पण करून ठेवू शकता. इथे मला मच्छर पण खूप चालवत होते पायाला खालच्या साईडला. किती पण हे केलं तरी सकाळ सकाळ एक दोन कुठं मच्छर होते वाटतं, ते खूपच चावत होते. आता याच्यामध्ये हे पूर्ण ड्रेसेस झालेले आहे, क्लायंट आले पण गेले, मला पूर्ण त्याचं डिटेलमध्ये व्हिडिओ घ्यायचं लक्षात नाही. क्लायंट आलेले होते, भावजाई आली होती, गावाला गेलेली, ती लगेच आलं की गळ्याची तुरपाई वगैरे केली. तर त्याच्यानंतर एक संध्याकाळच्या टायमाला सात सात ते सव्वा सातपर्यंत आपल्याला हे कॉलेजचा ड्रेस द्यायचा होता, रविवार होतं हे, सोमवारी त्या मुलीला घालून जायचं होतं. तर त्याच्यामध्ये हे सलवार आहे, ते हे सलवार एक कट केलेला आहे आणि कॉलरचा टॉप पण ते कॉलरचा टॉप आणि ह्याचा मला लास्टला पण त्या ड्रेसचा आणि ह्याचा का पूर्ण व्हिडिओ घ्यायला काय लक्षात नाही आहे. तर हे पूर्ण आज चार ड्रेसेस पूर्ण रेडी केलेले आहेत. अशा प्रकारे हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर किती पण काम केलेला केलं तरी काम का सरत नाही. अशा प्रकारे हा किती करू द्यात, क्लायंटची अशी कंप्लेन असते का आमची लवकर देत नाहीत. अशा प्रकारे व्हिडिओ केलेला आहे. व्हिडिओ.